रिधोरा जवळ धावत्या शिवशाही बसनं घेतला अचानक पेट, चालकाच्या सतर्कतेने वाचले चव्वेचाळीस प्रवाशांचे प्राण. शेगाववरून अकोल्याकडे येत असलेल्या शिवशाही बसला बाळापूर तालुक्यातील रिधोरा येथील अशोक लेलँड ट्रॅक्टर डीलर्स समोर भीषण आग लागल्याने बस जळून खाक झाली. या बसमध्ये चव्वेचाळीस प्रवासी होते, मात्र चालकाच्या सतर्कतेने प्रवाशांचे प्राण वाचले.
चालक गाडी चालवत असताना अचानक जळल्याचा वास आल्यानं चालकानं बस रस्त्याच्या कडेला उभी करून सर्व प्रवाशांना बाहेर काढलं आणि पाहता पाहता बसमधील आगीनं रौद्ररूप धारण केलं. चालकानं रस्त्यावरून जाणाऱ्या टँकरमधील सिलेंडरच्या साहाय्यानं आग विझवण्याचा प्रयत्न केला तर काही नागरिकांनीही मदत केली. यावेळी अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं होतं. ही आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाचे दोन बंब लागले, मात्र आगीवर नियंत्रण न मिळवता आल्यानं शिवशाही बस जळून खाक झाली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र बस जळून खाक झाल्यानं नुकसान झालं आहे. ही आग शॉर्ट सर्किटनं लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.